आजकाल प्रेमात वेडी झालेली तरुण मंडळी काय करतील, कोणत्या हद्दीला जातील याचा नेम नाही. कारण अशीच एक घटना साताऱ्यातून आलेली आहे. मुलाचे वय ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी त्या पहिले चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. SATARA शहरातील धक्कादायक आणि चिंता निर्माण करणारा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. एकतर्फी प्रेम करत असलेल्या मजनूने एका शाळकरी मुलीच्या गळ्यावर चाकू ठेवला आणि परिसरातले लोक दणाणून घाबरले. लोक त्याला थांबवत होते, पण तो सर्वांना धमकी देत होता. या घटनेनंतर संपूर्ण SATARA पोलीस प्रशासनासह महाराष्ट्र हादरला आणि लोक म्हणू लागले की महाराष्ट्रात नेमकं हे घडतंय तरी काय? येथे कायद्याची भीती राहिली की नाही? महाराष्ट्राचा बिहार तर झाला नाही ना, असा सवाल आता केला जात आहे. नेमका काय विषय झाला ते बघा. एका अल्पवयीन शाळकरी मुलीला जबरदस्तीने पकडत तिच्या गळ्याला चाकू लावून एक सनकी आशिकने दहशत माजविण्याचा प्रयत्न केला. ही घटना SATARA शहरात घडली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. सुदैवाने उमेश आडगळे नावाच्या व्यक्तीने पाठीमागून येत माथेफिरू तरुणाच्या हातातील चाकू ओढून घेतला आणि मुलीची सुटका देखील केली. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी या तरुणास पोलिसांच्या स्वाधीन केल्यानंतर त्याच्याविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. सुरुवातीला व्हायरल झालेल्या व्हिडिओवर असे वाटत होते की हल्ला करणारा मुलगा हा अल्पवयीन असावा, परंतु तो युवक अल्पवयीन नसून अठरा वर्ष पूर्ण पूर्ण असल्याने त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल हा झालेला आहे. आरोपीचे नाव आर्यन वाघमळे असून त्यास अठरा वर्ष पूर्ण झाले आहे. तो मूळ आरळे गावचा असून सध्या मोळाचा ओढा येथे वास्तव्यास आहे.